नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण Nijampur म्हणजेच एक ऐतिहासिक गावाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा. आपण Nijampur गावाबद्दल जी माहिती पाहणार आहोत ते थोडक्यात माहिती पाहणार आहोत मित्रांनो. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. Nijampur शहराची मूळ वस्ती तलेआळी परिसरात झाली असावी, कारण याच परिसरात मराठी शाळेतील तलाव, गणपती मंदिर, एक प्राचीन भग्न मंदिर आणि मराठा वीरांचे समाधीशिळा पाहायला मिळते. राजधानी Raigad पासून चौल, जंजिरा, देवघाट मार्गे पुण्याकडे जाताना छत्रपती शिवरायांच्या काळात महत्त्वाचं लष्करी ठाणं म्हणजेच आताचं Nijampur. या शहर वजा गावाचा उल्लेख जॉन फ्रायर नावाच्या इंग्रज प्रवासी Nijampur असा करतो. जानेवारी 1684मध्ये Nijampur लष्करी तळावर हल्ला करून मोगली सरदार शहाबुद्दीन खान याने या गावचं नामांतर केलं असल्याची शक्यता वाटते. निजाम उल मुल्क या त्याच्या बापाच्या पदवीदर्शक नावावरून Nijampur हे नाव पडलं असं काहींचं मत आहे. निजाम म्हणजेच त्या परिसराचा व्यवस्थापक. त्या परिसराचा व्यवस्थापक जिथे राहतो त्या गावाला Nijampur असं नाव दिल्याचं जास्त संयुक्त वाटतं. निजाम हा कोणी व्यक्ती नसून महालाचा कारभारी उर्दू शब्दात उल्लेख केला जातो. तर मित्रांनो, आतापर्यंत जी तुम्ही माहिती पाहिली आहे ते शहर म्हणजेच Nijampur, ते आता आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर त्या ऐतिहासिक शहराबद्दल राहिलेली माहिती घेऊया व प्रत्यक्षात शहर पाहूया.
व जी मित्रांनो जे तुम्हाला रस्ता दिसत आहे ते मित्रांनो Nijampur मार्गे Raigad ला जाणारं raigad roapway आहे. पुणे खोपोली मार्गे जर तुम्ही या येत असाल Raigad ला जाण्यासाठी तर तुम्ही या रस्त्याचा उपयोग करू शकता. येथून Nijampur ते Raigad 30 किलोमीटर आहे. Nijampur शहराच्या मूळ वस्ती तळे आले परिसरात झाली असावी, कारण याच परिसरात मराठी शाहीतला तलाव, गणपती मंदिर, एक प्राचीन भग्न मंदिर आणि मराठा वीरांची समाधीशिला पाहायला मिळते. अगदी काल परवापर्यंत ब्रिटिशकालीन घरेसुद्धा इथं पाहायला मिळत असत. मराठा कालखंडात बांधलेल्या याच तलावाच्या परिसरात 1675मध्ये रघुनाथ पंत अण्णाजी दत्तो यांची इंग्रज वकील सॅम्युअल ऑस्टिनशी भेट झाल्याचा संदर्भ सापडतो. तर फेब्रुवारी 1661मध्ये उंबरखिंडीच्या अभूतपूर्व पराक्रमानंतर दस्तुरखुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी Nijampur वर हल्ला करून जिंकल्याचा उल्लेख बखरीमध्ये सापडतो. अगदी मागील काही वर्षापूर्वी इथल्या नागरिकांना याच तलावाजवळ शिवराई नाणी सापडली होती. हेनरी ऑक्झेडन हा इंग्रज वकील राज्याभिषेक सोहळ्याला चौल, आष्टी, Nijampur, हरवंडी, गरुशवाडी मार्गे पाचडला गेल्याचे रोजनिशीमध्ये लिहून ठेवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.